मित्रांनो, सध्या विनयभंगाचे गुन्हे फार वाढले आहेत आणि हा कशाचा परिणाम? हा आहे भोगवादी संस्कृतीचा अतिरेक. पहा ही बातमी. बाळापूर शहरातील 29 वर्षीय विवाहित महिलेचा 23 रोजी विनयभंग केल्याप्रकरणी बाळापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पहा पहा मित्रांनो, आणि शेजारीच आहे. कसा कोणी कोणावर विश्वास ठेवायचा आणि कसा कोणी कोणाच्या आधारानं जीवन जगायचं, हे सगळं सत्यानाश झाला तो त्यागवादी संस्कृती सोडून भोगवादी संस्कृती स्वीकारल्याचा आहे. म्हणून आता फेरविचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. ते समाजातील कारभारी मंडळींनी ठरवावं. माळशेज Ramdas Khandagde.